नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत आपला कृती कार्यक्रम पाच मार्च दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत आता सध्या चालू आहे. त्या संदर्भात आपल्याला एस सी ई आर टीमार्फत एक ॲप आपल्याला डाउनलोड करायचा आहे आणि त्या ॲप अंतर्गत मुख्याध्यापक शिक्षकांनी लॉग इन होऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची स्तरनिश्चिती आपल्याला नोंदवायची आहे. तर या संदर्भात आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर पहा, निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत आपल्याला हे ॲप डाउनलोड करायचं आहे. याविषयीचं ही जी पी पी टी आहे ती आपण अभ्यासणार आहोत. तर या ठिकाणी शासन निर्णय पाहण्यासाठी आपल्याला शासन निर्णय या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे निपुण महाराष्ट्र अभियानाचा. तर मुख्याध्यापक यांनी निपुण महाराष्ट्र ॲप कसे वापरावे या संदर्भात या ठिकाणी सविस्तर मार्गदर्शन आहे. निपुण महाराष्ट्र आपल्याला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचा आहे. तर आपल्या मोबाईलमध्ये जे प्ले स्टोअर आहे त्या प्ले स्टोअरवर तुम्ही क्लिक करा, निपुण महाराष्ट्र ॲप अशा पद्धतीने टाईप करा किंवा या ठिकाणी तुम्हाला स्कॅनर दिलेला आहे, तो स्कॅनर स्कॅन करूनसुद्धा तुम्ही तो ॲप डाउनलोड करू शकता. ओके, आता पहा, जेव्हा तुम्ही प्ले स्टोअरवरनं ॲप डाउनलोड कराल, इन्स्टॉल कराल, तर या ठिकाणी ती पद्धत दिलेली आहे. इन्स्टॉल या बटनावर क्लिक करायचं आहे. निपुण महाराष्ट्र त्याचा लोगो अशा पद्धतीचं असणार आहे. इन्स्टॉल करा. इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन या बटनावर तुम्हाला क्लिक करावयाचं आहे. त्यानंतर पहा, मुख्याध्यापकांसाठी कृती क्रमांक एक त्यांनी दिलेले ॲप डाउनलोड केल्यानंतर मुख्याध्यापकांनी काय करायचं आहे ते या ठिकाणी पुढे हे बटन दिलेलं आहे, त्या पुढे या बटनावर क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी असा इंटरफेस तुम्हाला ओपन झालेला दिसेल. तर मुख्याध्यापकांनी त्यावर आपल्या शाळेतील विद्यार्थ्याचे स्तर निश्चित करणाऱ्या शिक्षकाची तुकडीनिहाय नेमणूक करून घ्यायची आहे. आता सध्या आपण पी पी टी पाहूयात. प्रत्यक्ष कृतीसुद्धा मी या पुढील व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर यापुढे पहा, पुढे या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मुख्याध्यापक लॉग इन कसं व्हायचं पहा. सर्वात आधी मुख्याध्यापकांनी ॲप डाउनलोड केल्यानंतर, ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने इंटरफेस ओपन होईल. इथं मुख्याध्यापक, शिक्षक आणि पालक, मुख्याध्यापक, शिक्षक आणि पालक असे तीन घटक आहेत. त्यातील मुख्याध्यापकांनी मुख्याध्यापक यावर क्लिक करायचं आहे. मुख्याध्यापक प्रोफाईल निवडून शालार्थ पोर पोर्टलवर आपला मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. मग तुम्हाला ओ टी पी येईल आणि ते तो ओ टी पी त्या ठिकाणी सेंड केल्यानंतर ओ टी पी तुम्हाला त्या ठिकाणी टाईप करायचा आहे. Okay, O T P type केल्यानंतर ते ॲप ओपन होईल. मग तुम्हाला काय करायचं आहे पहा, शालार्थ माहितीनुसार शाळेतील सर्व शिक्षकाच्या यादीमध्ये आपोआप शिक्षक आलेले आहेत. जर शालार्थ एखादा शिक्षक दिसत नसेल तर नवीन शिक्षक नोंदणी हे बटन वापरून तुम्ही तिथं नोंदणी करू शकता. तर पहा, इथं शिक्षकांची नावं दिसल्यानंतर खाली नवीन शिक्षक नोंदणी यावर क्लिक करा आणि त्या शिक्षकाची शालार्थ I D टाका. मग त्या शिक्षकाची नोंदणी आपोआप होईल. त्यानंतर पहा, मुख्याध्यापकांनी कृती क्रमांक चार करायचा आहे, तुकडीनिहाय शिक्षक नोंदणी. यानंतर स्तरनिश्चितीसाठी शाळेतील शिक्षकांनी तुम इयत्ता तसेच तुकडी वाटप झालेलं आहे त्यानुसार पाहायचं आहे. वर्गनिहाय शिक्षक नोंदणी, इथं ज्या वर्गाची स्तरनिश्चिती करण्यासाठी शिक्षक आहेत त्यांची नोंदणी या ठिकाणी करायचं आहे आणि ती नोंदणी केल्यानंतर इथं तुम्हाला माध्यम, वर्ग आणि तुकडी यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्या शिक्षकाचं नाव इथं खालच्या बा मधून इथं तुम्ही माध्यम लिहा, वर्ग लिहा, तुकडी लिहा. मग इथून तुम्हाला या बाणाला क्लिक करून शिक्षकाचं नाव निवडायचं आहे आणि शेवटी तुम्हाला जतन म्हणजे सेव्ह करायचं आहे. सेव्ह या बटनावर तुम्हाला नंतर क्लिक करावयाचं आहे. ओके, आता पुढे पहा, तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवायचे. नवीन शिक्षक समाविष्ट करणे किंवा जुने शिक्षक डिलीट करायचे असल्यास हे सर्व बदल शालार्थ पोर्टलवर अपडेट करणे गरजेचं आहे. तेथून हे बदल निपुण महाराष्ट्रामध्ये आपोआप होतील. म्हणजे शालार्थमध्ये तुम्हाला नवीन शिक्षक ॲड करणे किंवा गेलेले शिक्षक कमी करणे ही अपडेट तुम्हाला करावं लागेल. मुख्याध्यापक यांच्यासाठी कृती क्रमांक पाच आहे, इंटरनेट उपलब्धता. तर पहा, या ठिकाणी आपल्या शाळेत मोबाईल अथवा वायफायद्वारे इंटरनेट सुविधा उपलब्ध आहे का म्हणलेलं आहे. तर या ठिकाणी उपलब्ध नसल्यास नाहीवर क्लिक करा. शासन निर्णय या ठिकाणी दिलेला आहे. मुख्याध्यापकांनी फोटो काढून येथे अपलोड करायचा आहे. शाळेचे पत्रक इथं दिलेलं आहे, तिथं फोटो काढून अपलोड करा. त्यानंतर शिक्षकांसाठी निपुण महाराष्ट्र ॲप कसे वापरावे पहा. स्तरनिश्चिती करताना प्रत्येक स्तरानुसार आपणास योग्य तो पर्याय देण्यात येईल. सूचना वाचून त्या पद्धतीने स्तर नोंदणी काळजीपूर्वक वाचावी. वाचन स्तर नोंदणी. शिक्षक यांच्यासाठी कृती क्रमांक एक, अध्ययन स्तर चाचणी. आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर निश्चिती करण्यासाठी अध्ययन स्तर चाचणी या बटनावर क्लिक करा आणि अध्ययन स्तर निश्चितीसाठी शाळा, तारीख निवडून इयत्ता निवडा व क्लिक करा. तर पहा, इथं दिलेले आहे आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर निश्चित करण्यासाठी अध्ययन स्तर या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची शाळा निवडायची आहे. इथं पहा, अध्ययन स्तर यावर क्लिक करा. त्यानंतर इथं शाळा निवडा आणि तारीख निवडा आणि इयत्ता यावर क्लिक करा. ओके, पुढे मग कृती क्रमांक दोन काय करायचं आहे? आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांची अध्ययनस्तर निश्चिती करण्यासाठी अध्ययनस्तर चाचणी या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अध्ययनस्तर निश्चित करण्यासाठी अध्ययनस्तर चाचणी या बटनावर क्लिक करण्यासाठी त्यापूर्वी जो वर्ग आपल्याकडं आहे त्या वर्गावर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथं सर्व विद्यार्थ्यांची यादी तुम्हाला आपोआप आली दिसेल. समजा इथं तुम्ही इयत्ता चौथी निवडला तर चौथीच्या विद्यार्थ्यांची नावे तुम्हाला इथं आपोआप दिसतील आणि त्यापुढे त्यांचे विषयसुद्धा दिसतील. ओके. त्यानंतर आहे शिक्षक यांच्यासाठी कृती क्रमांक तीन. इथं तुम्हाला विद्यार्थ्यांची जी चाचणी घ्यायची आहे त्यावर क्लिक करा. वाचन, लेखन, संख्याज्ञान, संख्यावरील क्रिया जी चाचणी तुम्हाला घेतलेली आहे त्यावर तुम्हाला इथं टिक करायचे आहेत. ओके. त्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्यापुढे वेगवेगळे स्तर येणार आहेत, स्तरांची यादी दिसेल. यापैकी योग्य तो स्तर निवडायचा आहे आणि तिथं तुम्ही चाचणी घेऊ शकता. ओके. आता पुढं विद्यार्थी म्हणजे उपलब्ध नसलेले विद्यार्थी इथं दिलेले आहेत. जर विद्यार्थी शाळेत येत नसेल, शाळाबाह्य असेल तर तो विद्यार्थी उपलब्ध नाही यावर आपल्याला स्तरावर नोंदवण्यात यावा. म्हणजे जर तो नसेल शाळेत तर इथं तुम्हाला टिक करायचं आहे. शिक्षक यांच्यासाठी कृती क्रमांक चार, ए आयद्वारे वाचन, वाचन स्तर चाचणी. तर पहा, विद्यार्थ्यांची वाचन चाचणी घेताना वाचनातील स्तर नोंदवण्यासाठी योग्य तो स्तर निवडून खालील पद्धतीने चाचणी घेऊन स्तर नोंदवायचा आहे. तर पहा, इथं स्तर क्रमांक दोनची चाचणी घेण्यासाठी इथे अक्षरं दिसतात. या अक्षरांची चाचणी घेण्यासाठी माईकवर क्लिक करा आणि विद्यार्थ्याला वाचण्यास सांगा. मग विद्यार्थ्यांनी वाचलेले रेकॉर्डिंग पडताळण्यासाठी किंवा पाठवण्यासाठी निळ्या बटनावर क्लिक करा. जर रेकॉर्डिंग नीट झाली नसेल तर पुन्हा रेकॉर्ड यावर क्लिक करा. ओके. शिक्षक यांच्यासाठी कृती क्रमांक पाच. तर इथं सॉरी इथं तुम्हाला फक्त स्तर क्रमांक दोनचं उदाहरण दिलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही इतर स्तरांचं सुद्धा या ठिकाणी वाचन घेऊ शकता किंवा चाचणी घेऊ शकता आणि ते पाठवू शकता. म्हणजेच तुमच्या विद्यार्थ्यांचा जो स्तरांची चाचणी आहे ती ए आयद्वारे केली जाणार आहे. नंतर शिक्षक यांच्यासाठी कृती क्रमांक पाच, स्तर उत्तीर्ण झाल्यास जर विद्यार्थ्याच्या वाचनाची अचूकता ऐंशी टक्केपेक्षा जास्त असेल तर त्यास उत्तीर्ण म्हणजेच तो विद्यार्थी त्या स्तरावर आहे असे ग्राह्य धरण्यात येईल. विद्यार्थी उत्तीर्ण झाल्यास जतन करा यावर क्लिक करा. तर पहा, तुमच्या विद्यार्थ्याची चाचणी आता याच ॲपद्वारे होणार आहे आणि ॲपच ठरवणार आहे की तुमच्या विद्यार्थ्यांनी तो स्तर गाठलेला आहे किंवा नाही. जर विद्यार्थी निवडलेल्या स्तरावर यशस्वी ठरला तर या ठिकाणी उत्तीर्ण असे पोपटी रंगात दाखवण्यात येईल आणि येथे तुम्ही विद्यार्थी चाचणी व निकालाचा तपशील तुम्ही इथं पाहू शकता आणि तो तुम्ही या ठिकाणी जतन म्हणजे सेव्ह करून ठेवू शकता. ओके. शिक्षक यांच्यासाठी कृती क्रमांक सहा, स्तर उत्तीर्ण नसल्यास काय करायचं आहे? तर पाच, जर विद्यार्थ्याची वाचनाची अचूकता ऐंशी टक्केपेक्षा जास्त असेल तरच उत्तीर्ण म्हणजेच तो विद्यार्थी त्या स्तरावर आहे असे ग्राह्य धरण्यात येईल, अन्यथा मागील स्तरावर पुन्हा चाचणी घेऊन त्याची योग्य ती स्तर नोंदणी करावी. विद्यार्थी या स्तरावर नाही असं या ठिकाणी दाखवण्यात येईल जर विद्यार्थ्याची चाचणी ऐंशी टक्केपेक्षा कमी असेल तर. तर पहा, विद्यार्थी निवडलेल्या स्तरावर नसल्याने मागील स्तर निवडण्यासाठी विद्यार्थ्याचा योग्य स्तर, जर तो तो स्तर गाठलेला नसेल तर तुम्हाला पुन्हा मागील स्तरावर जावं लागेल आणि विद्यार्थ्याची चाचणी त्या ठिकाणी नोंदवावी, पुन्हा घ्यावी लागेल. ओके. शिक्षक यांच्यासाठी कृती क्रमांक सहा, स्तर उत्तीर्ण न झाल्यास जर विद्यार्थ्यांची वाचनाची अचूकता ऐंशी टक्केपेक्षा जास्त असेल तरच उत्तीर्ण म्हणजेच तो विद्यार्थी त्या स्तरावर आहे असे ग्राह्य धरण्यात येईल, अन्यथा मागील स्तरावर पुन्हा चाचणी घेऊन योग्य ती स्तर नोंदणी करावी लागेल. तर पहा, जर तो स्तरावर नसेल तर मागील स्तरावर जाऊन तुम्हाला पुन्हा ती चाचणी घ्यावी लागेल आणि विद्यार्थी निवडलेल्या स्तरावर नसलेल्या मागील स्तर निवडण्यासाठी विद्या यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल आणि पुन्हा मागील स्तरावर जावं लागेल. शिक्षकांसाठी कृती क्रमांक सात, नोंद स्तर नोंदणी कुणाची व किती झाली आहे ती इथं दिसेल. खालील प्रकारे शिक्षकांना आपल्या वर्गातील किती विद्यार्थ्याचा स्तर निश्चित झाला आहे, काय बाकी आहे हे सुद्धा खालीलप्रमाणे दिसेल. या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. विद्यार्थिनिहाय स्तर निश्चितीची स्थिती या ठिकाणी तुम्हाला बघता येईल. लेखन आणि संख्यावरील क्रिया स्तर नोंदणी इथं दिलेलं आहे. शिक्षक यांच्यासाठी कृती क्रमांक सात, तर विद्यार्थ्यांची लेखन क्षमता व संख्यावरील क्रिया या विषयाची अध्ययन क्षमता तपासण्यासाठी चाचणी ऑफलाईन पद्धतीने वर्गात घ्या आणि विद्यार्थ्यांनी लिहिलेले तपशील अपलोड करण्यासाठी खालील प्रकारे प्रक्रिया करा. तर पहा, इथं तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने चाचणी घ्यायची आहे आणि अपलोड करायची आहे. तर विद्यार्थ्यांनी लेखन क्षमता तपासण्यासाठी लेखन यावर क्लिक करा आणि चाचणी घ्या. प्रत्येक विद्यार्थ्याच्या वेगळ्या स्तराची यादी दिसेल, योग्य तो स्तर निवडा आणि तिथं तुम्ही त्या स्तराची चाचणी घेऊ शकता लेखनासाठी बरं का. आणि विद्यार्थ्याची लेखन क्षमता तपासण्यासाठी चाचणी ऑफलाईन पद्धतीने घ्यायची आहे. विद्यार्थ्यांनी लिहिलेला तपशील अपलोड करण्यासाठी क्लिक करायचा आहे तो स्तर निवडून. तर पहा, इथं तुम्हाला स्तर दिसेल आणि त्यापुढे तुम तुम्ही वहीवर, फळ्यावर, पाटीवर लिहिलेल्या मजकुराचा फोटो मोबाईलने काढून मोबाईलमध्ये असलेल्या फोटोतून निवडून तिथं अपलोड करायचा आहे. ओके, अपलोड झालेला फोटो इथं दिसतोय का ते तुम्हाला पाहायचं आहे आणि तो फोटो जतन करा म्हणजे सेव्ह करा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुढं आहे माहितीचे विश्लेषण. स्तर नोंदणी पूर्ण अपूर्ण. तर पहा, या ठिकाणी तुम्हाला विद्यार्थ्यांची स्तर निश्चिती पूर्ण झाली की नाही हे आपल्याला रंगावरनं कळेल आणि जर हिरवा रंग असेल तर नोंदणी पूर्ण झाली आहे असे समजावे. जर केसरी रंग असेल तर विद्यार्थ्याची स्तर नोंदणी करणे बाकी आहे असे समजावे. जर वर्गातील सर्व विद्यार्थ्याचा स्तर नोंदणी पूर्ण झाल्या नसतील तर केसरी किंवा पिवळा रंग दिसेल. न जर विद्यार्थ्याची स्तर पूर्णपणे बाकी असेल तर लाल रंग दिसेल. नोंदणी पूर्ण झाल्या असतील तर हिरवा रंग दिसेल. ओके, यावरून आपल्या लक्षात येईल. त्यानंतर शिक्षका यांच्यासाठी कृती क्रमांक नऊ दिलेला आहे. विश्लेषण पाहायचं आहे तुम्हाला. जर वर्गातील विद्यार्थ्याचा स्तर नोंदणी पूर्ण झाल्या असतील तर विश्लेषण पहा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं तू विश्लेषण पहा पहा यावर क्लिक करा. आपल्या वर्गातील विद्यार्थ्याची संख्या तुम्हाला या ठिकाणी एकूण विद्यार्थ्याची संख्या इथं दिसेल. त्यामध्ये पहा या ठिकाणी स्तर नोंदणी केलेली झालेली इथं आणि उर्वरित विद्यार्थी ही संख्या तुम्हाला आपोआप इथं दिसेल. शिक्षक यांच्यासाठी कृती क्रमांक नऊ आहे. विश्लेषण पाहायचं आहे. माहिती भरून झाल्यानंतर विश्लेषण पहा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या तक्त्यामध्ये चाचणीची निर्धारित दिनांक व विषयनिहाय वर्गाचा सरासरी अध्ययन स्तर तुम्हाला पाहता येईल. शिक्षकांनी पालकांचे फोन नंबर ॲपमध्ये कसे अद्ययावत करावेत हे आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ओके, क पालकांनी कसं वापरायचं आहे ते सुद्धा आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज आपण इथं मुख्याध्यापक आणि शिक्षक यांची माहिती या ठिकाणी पाहिलेली आहे. पालकांसाठी आपण पुढील व्हिडिओ या संदर्भातील तयार केलेला आहे. Thank you.